आज मी तुम्हाला एक जामवंतीची कथा सांगणार आहे. जामवंती कृष्ण भगवंताची 2 नंबरची पटराणी आहे आणि सगळ्याला 10 मुलं आणि एक कन्या होती. हे अपत्ये, पण जामवंतीला मूलबाळच झालेलं नव्हतं. आणि मग तिनं नाराज राहायची. आणि मग योगायोगानं नारद मुनी तिच्या महालामध्ये गेले. गेल्यानंतर नारद मुनी आलेत म्हणून पाट टाकला आणि पाय धुले, पूजा केली. नारद मुनीला आगमन विचारलं जामवंतीनं आणि जामवंतीला सांगितलं, का हो जामवंती, पटराणीला विचारलं, राणी सरकार आणि तुम्ही उदास का आहात? तुम्ही तर 2 नंबरच्या पटराणी आहेत, हां, तुमचं वर्चस्व जास्त आहे आणि तुम्ही का उदास आहेत? त्यावेळेस सांगितलं, माझ्या बहिणीवाला 10 मुलं एक मुलगी कन्यारत्न झाली आणि मला एकही नाही, असं का? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, 1000 दररोज काय करायचं, 100 कमळे महादेवाला व्हायची दोघं जणांनी मिळून. आणि मग असं म्हणल्यानंतर ठीक आहे म्हणली, वाहते म्हणली. मग कृष्ण भगवंताला विचारलं, वाहतात तुम्ही स्वामी? मी त्यांनी सांगितलं, जामवंती तू काय कर, दररोज कमळे तोड आणि मोज आणि आणून दे, मी व्हायचं काम माझं, पण मला काय तीच जाणं होणार नाही, आणणं होणार नाही, होणार नाही. म्हणल्यानंतर जामवंती का करते, दररोज दाशीला पाठवायचं, मग कमळं बागेतले घेऊन यायची, ती कमळं मोजायची आणि कृष्ण भगवंताला द्यायची. दररोज कृष्ण भगवंतानी व्हायचे, दररोज कृष्ण भगवंतानी व्हायचे. असं 4 महिने कृष्ण भगवंतानी चातुर्मास व्हायला. आणि मग शेवटच्या दिवशी कमळं घेऊन आली दाशी, मोजले, बरोबर होते. आणि परत कृष्ण भगवंतानी कमळं मोजले तर 99 कमळं. आता काय करावं म्हणले, भगवंत म्हणते दररोज 100 कमळं असते, आज एक कमळ कमी आहे आणि शेवटच्या दिवशी कमी नसून कुठलीही जर वस्तू केलं तुम्ही, चातुर्मास म्हणा पण केलात, कुठला उपवास केला तर शेवटच्या ह्याच्यासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, त्याच्यासाठी पूर्ण तिथं तयारी पाहिजे. आणि कृष्ण भगवान म्हणते की एक कमी आहे बघ. आणि त्यावेळेस वाहिले 99. आणि कृष्ण भगवंतांनी काय केलं, आपला डोळा काढला आणि वाम डोळा पिंडीवर ठेवला. ठेवल्याबरोबर रक्त वाहू लागलं, दुःख होऊ लागलं देवाला. आणि महादेवाला ती सहन झाला नाही. महादेव म्हणजे एक हृदय आहे त्यांचं, भगवंताचं असणारा. महादेवाला लगेच प्राप्त झाले. महादेव तिथं येऊन साष्टांग दंडवत घातला. महादेव म्हणले, असं कसं, कशासाठी प्रार्थना करलात तुम्ही माझी, काय पाहिजे तुम्हाला? कृष्ण भगवंताला विचारलेले. कृष्ण भगवंताने म्हणले, माझ्याकडं काय नाही, तिकडे जामवंतीला विचारा काय पाहिजे ते. आणि जामवंतीनं सांगितलं की मला मुलगा पाहिजे, मला पुत्रप्राप्ती नाही. म्हणल्यानंतर महादेवाने सांगितलं, मला जर बोलवून सांगितलं असतं तर मी दिलं असतं ना म्हणजे तुम्हाला, एवढं अट्टाहास करण्याची काय गरज होती का?
मग ते सांब नावाचा मुलगा, त्यांचं नाव सांब असं ठेवण्यात आलं. आणि हा सांब मग मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर तो दुर्योधनानं आपली लक्ष्मणा इतकी सुंदर, इतकी रूपवंती होती, लावण्याची खाण होती, अशी राजाची मुलगी आणि हस्तिनापूरच्या राज्याची, हस्तिनापूरचं राज्य दुर्योधन करत होते आणि इंद्रप्रस्थला पांडव राहत होते. एवढी असणारं, एवढ्या आपल्या राज्याची मुलगी असणारी, तिथं काय कमी आहे, ऊन आहे. आणि तिचा विवाह मोठ्या थाटामाटाने ठेवला. सगळ्या पृथ्वीवरचे राज्य बोलवले आणि मुलीच्या हातात माळ दिली आणि तुला जो आवडतोय राजा आणि त्याच्या गळ्यामध्ये तू माळ घाल असं सांगितलं. आणि त्यावेळेस मग स्थिर स्थिर असं जाऊ लागली, राजे लोक असं पाहू लागली, हे कुठले आहेत ते कुठले आहेत असं बघू लागली. आणि त्या ठिकाणी काय झालेलं होतं, तर सांब हा सैवर पाहण्यासाठी गेलेला होता. आणि पाहण्यासाठी गेल्यानंतर आपणही जाऊन सभामंडपामध्ये बसला बसला, परंतु त्याच्या मनामध्ये वेगळंच निर्माण झालं की आपण असणारं कोण आहे, सिंह आहे, सिंहाचा वाटा सिंहानंच नेला पाहिजे, हां, आणि आपणच ही नवरी घेतली पाहिजे. मग नवरी असणारी स्थिर स्थिर जाऊ लागली, कुणालाही बघू लागली, कुणाला गळ्यात माळ घालावं म्हणून. त्यावेळेस हिनं उठला आणि लगेच नवरी ओढली आणि रथावर बसवला पळत आणि रथावर बसून घेऊन जाऊ लागला. त्यावेळेस अर्जुन दुर्योधन म्हणू लागला, हा कपटी आहे, चोर आहेत, याला पहिल्यापासून बायका चोरून यायची सवय आहे आणि हा तिखट आहे, ह्याचा वंश तिखट आहे आणि ह्यानं आपली बसणारी मुलगी चोरून नेली, आपल्या बहिणीला नेवं अशा प्रकारे केले असं म्हणून सगळे राज्य एक ठिकाणी युद्धाला आले. कुणीच ऐकायला तयार नाही कुणाचं. भयानक युद्ध झालं त्या ठिकाणचं. आणि मग कृष्ण भगवंतांनी काय केलं, आपणही असणारा रस्ता जवळ केला आणि नाथनगरीला त्या ठिकाणी गेली आणि युद्ध करू लागली. रुक्मिणी मातेला जांबवंतांनी सांगितलं की गेलेला आहे आणि तो कुणालाही ऐकना गेला, भयंकर मोठं युद्ध करू लागला, सगळ्या राजे लोकांना तोंड देऊ लागला. असंच करताना दुर्योधनाचे 100 बंधू होते आणि त्यांनी सगळ्यांनी घेरलं आणि त्याला पकडलं आणि नेऊन बंदीशाळेमध्ये घातलं आणि आपली मुलगी लग्नाची तशीच आपल्या घरामध्ये ठेवली. याच्या पुढची कथा मी तुम्हाला उद्या.